छत्रपती संभाजीनगर अवैध अतिक्रमण हटविण्याची मोहीम कोर्टाचे आदेशाने सुरू. महानगरपालिका अधिकारी व पोलीस प्रशासन यांच्या सहकार्याने अतिक्रमण हटविणे मोहीम सुरू. शहराच्या मुकुंदवाडी, चिकणे ठाणे या ठिकाणी अतिक्रमण हटवणे सुरू.
जे दुर्दैवी प्रसंग या शहरामध्ये उद्भवला होता त्या अनुषंगाने महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने चांगल्या प्रकारे पूर्वतयारीनिशी अतिक्रमण निष्कासित करण्यासाठी प्रयत्न केलेले होते. परंतु मध्यंतरी काही लोकांनी या विषयासंदर्भात कोर्टामध्ये गेल्यानंतर आम्ही आमची कारवाई काही दिवसांसाठी थांबवलेली होती आणि माननीय न्यायालयाचे पुढील जे काही निर्देश येतील त्या पद्धतीने कारवाईची आम्ही रूपरेषा ठरवणार होतो. आज माननीय न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शहरामध्ये जे अनधिकृतरित्या ज्या रस्त्यांमध्ये बसलेले जे अतिक्रमण आहे त्याला कुठल्याही प्रकारची परवानगी ही याच्यानंतरच्या कालावधीमध्ये दिली जाणार नाही. आणि इनफॅक्ट त्यांनी कोर्टाने हे पण सांगितलं की अशा प्रकारच्या ज्या अतिक्रमण आहेत त्यांना कुठलीही नोटीस देण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. त्यामुळे नोटीस न देता आमच्यावर कारवाई केली हा जो आक्षेप होता तो कोर्टाने पूर्णपणे खोडून टाकलेला आहे. आणि जर रस्त्यांमध्ये किंवा शासकीय जागांवरती आपण जर अतिक्रमण करणार असाल तर त्या ठिकाणी निश्चितपणे महानगरपालिकेला कुठलीही नोटीस न देता कारवाई करण्याचे संपूर्ण अधिकार आहेत. आणि येत्या कालावधीमध्ये पोलीस प्रशासनासोबत संयुक्त कारवाई करून महानगरपालिका केवळ मुकुंदवाडी किंवा केम्ब्रिज विद्यालयापर्यंतच नाही तर पूर्ण शहरामध्ये अतिक्रमण निष्कासनाची कारवाई करणार आहे.
पण जवळपास आपल्याला असं म्हणता येईल की टपरी असू देत का रेसिडेन्शियल असू देत, येत्या 30 दिवसानंतर सगळं आपल्याला साफ करायचा अधिकार आहे.
हो, निश्चितपणे कोर्टाने आज तसेच निर्देश दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने उद्या आम्हाला पूर्ण डिटेल त्याची कॉपी मिळेलच जजमेंटची, ती त्या पद्धतीने आम्ही पुढे कारवाई
परवापासून तुम्ही थेट कारवाई रस्त्यावर
हो, उद्या संध्याकाळी सायंकाळपर्यंत त्यांना जे कच्ची बांधकाम आहेत त्यांना माननीय न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत की आपण ती तात्काळ स्वरूपाने काढून घ्यावीत. अदरवाईज गुरुवारी सकाळपासून आम्हाला पूर्णपणे ते कारवाईचे अधिकार माननीय न्यायालयाने प्रदान केलेले आहेत.
या अतिक्रमणधारकांचा एक आरोप आहे की महापालिका जी कारवाई करते ती दलित वस्त्यांविरुद्ध करते. जे काही मुख्य बाजारपेठ आहे, गुलमंडी किंवा औरंगपुरा भाग, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होती, मात्र त्या ठिकाणचं अतिक्रमण काढलं जात नाही.
नाही, फक्त एकाच कुठल्या तरी भागामध्ये कारवाई करणं हा आक्षेप मान्य नाहीये. यापूर्वी जे आम्ही कारवाई केलेले आहेत त्या सातारा देवळाई परिसर असेल, बीड बायपास असेल, घाटी असेल, हर्सुल असेल, म्हणजे शहरातल्या विविध भागांमध्ये आम्ही कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केलेली होती. आणि त्या कारवाईमध्ये कुठल्या एका समाजाला आम्ही दुजाभाव करून किंवा टार्गेट करून कुठलीही कारवाई करत नाही. म्युनिसिपल कॉर्पोरेशन फक्त जे लार्जर पब्लिक इंटरेस्ट जो आहे आपल्या व्यापक जनहित लक्षात घेऊन ह्या शहरातील नागरिकांना त्यांचे जे काही मुवमेंट आणि हे इझिली व्हावी आणि कुठल्याही अपघाताशिवाय ते व्हाव्यात यासाठी निश्चितपणे महानगरपालिका पूर्ण शहरबंद कारवाई करते.
गुलमंडी आहे म्हणजे मध्यवर्तीचं शहर आहे, त्या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे, तसं कायमस्वरूपी अतिक्रमण म्हणजे ट्रॅफिक जाम होत असते, अडथळा येतो, त्या ठिकाणचं अतिक्रमण का काढलं जातं?
मुळामध्ये आता शहरामध्ये येणारे जे काही महत्त्वाचे रस्ते आहेत, जालना रोड असेल, पैठण रोड असेल, सातारा देवळे असेल, बीड बायपास असेल, या शहरांना आम्ही प्राधान्याने याच्यावरती घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इंटरनल जे रोड्स आहेत आपले, गुलमंडी असेल किंवा इतर शहागंज किंवा इतर भाग आहे, त्याला निश्चितपणे माझे कमिशनर सर, महापालिका कमिशनर सर आणि पोलीस आयुक्त महोदय यांची संयुक्त बैठक झालेली आहे आणि या कालावधी या कारवाईनंतर निश्चितच त्या ठिकाणी कारवाई करण्याची महानगरपालिकेचा मनोदय आहे.